नमस्कार मित्रांनो, आपण पाहत आहोत न्यू एज्युकेशन यूट्यूब चॅनल. आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. राज्य शैक्षणिक संशोधन परिषद पुणे शिक्षण सप्ताह दिवस 5वा, शुक्रवार दिनांक 26 जुलै 2024. नेमके कोणते उपक्रम आपल्याला आयोजित करायचे आहेत, तर आपण यापूर्वीचे व्हिडिओ बघितलेले असतील तर हा व्हिडिओ आपण शुक्रवार दिनांक 26 जुलै 2024 चा दिवस 5वा. तर बघूया आपण परिशिष्ट क्रमांक 5, शिक्षण सप्ताह दिवस 5वा, शुक्रवार दिनांक 26 जुलै 2024, कौशल्य दिवस. सक्षम आणि स्पर्धात्मक कार्यबळ तयार करण्यासाठी कौशल्य शिक्षण. प्रस्तावना आहे बघा. शिक्षणाबद्दल जागृती व महत्त्व अधोरेखित करण्यासाठी शिक्षण सप्ताह कार्यक्रम यावर्षी भारतात साजरा करण्यात येत आहे. देशाच्या सर्वांगीण विकासात कौशल्य शिक्षणाची महत्त्वपूर्ण भूमिका अधोरेखित करण्यासाठी या आठवड्यात एक दिवस कौशल्य शिक्षणाबाबत विविध उपक्रम घ्यायचे आहेत. या उपक्रमांतर्गत एक दिवस कौशल्य आणि डिजिटल शिक्षण अंतर्गत विविध उपक्रमाद्वारे 21व्या शतकातील क्षमता व कौशल्य विद्यार्थ्यांमध्ये साध्य करून त्यांना सक्षम करू शकतो. कौशल्य शिक्षणाद्वारे शिक्षणामध्ये रोजगार क्षमता वाढते, व्यक्तिमत्व विकास होतो व आत्मविश्वास वाढण्यास मदत होते. विद्यार्थ्यांमध्ये कौशल्य निर्मिती अभ्यासक्रमामुळे त्यांना नेमके काय करायचे आहे याची दिशा मिळते, त्यांच्या कॅरियरमध्ये प्रगती करण्यास सहाय्य मिळते. उद्योजकीय कौशल्य निर्माण होऊन रोजगार निर्मिती करता येते, ज्यामुळे देशाच्या आर्थिक व्यवस्थेत प्रत्येक विद्यार्थी योगदान देऊ शकतो. विद्यार्थ्यांमधील क्षमता व आवडीनुसार त्यांच्यामध्ये कौशल्य निर्मिती केल्यास व्यवसाय शिक्षणाचे उद्दिष्ट मोठ्या प्रमाणामध्ये साध्य होऊ शकतात. पार्श्वभूमी याची अशी आहे बघा. हा व्हिडिओ मोठा होणार आहे थोडा, आपण काळजीपूर्वक लक्ष द्या. भविष्यवेधी कौशल्य संबंधी सक्षम करणे आवश्यक आहे. राष्ट्रीय अभ्यासक्रम आराखडा 2005, शैक्षणिक धोरण 2020, राष्ट्रीय अभ्यासक्रम आराखडा 2023 यामध्ये शिक्षणासोबत कौशल्य विकसनाच्या महत्त्वावर भर देण्यात आलेला आहे. याची अंमलबजावणी करण्यासाठी या कार्यक्रमातील एक दिवशी विविध उपक्रमाचे आयोजन विशेष तत्वाने करायचे आहे. यामुळे विद्यार्थ्यांना विविध कौशल्यांची ओळख करून देऊन राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020 चे सर्वांगीण विकासाचे उद्दिष्ट साध्य करणे शक्य होईल. यांची उद्दिष्टे खालीलप्रमाणे आहेत बघा. जागृत वाढविणे, या अंतर्गत विद्यार्थ्यांना विविध उपलब्ध कौशल्य याबाबत माहिती द्यायची आहे.
2 आहे सेतू निर्माण करणे. शैक्षणिक व्यावसायिक अभ्यासक्रम यातील अंतर कमी करण्यासाठी तज्ज्ञ प्रशिक्षक, संस्था आणि नियुक्ती याबाबत माहिती उपलब्ध करून देणे यात अपेक्षित आहे. 3 आहे आवड निर्माण करणे. पारंपरिक व्यवसायाच्या पलीकडे व्यवसायाचे मार्ग शोधण्यास विद्यार्थ्यांना प्रेरित करणे आणि यात अभिप्रेत आहे. यशोगाथा. कौशल्य शिक्षणातून समाजात यशस्वी योगदान देणाऱ्या विद्यार्थ्यांच्या यशोगाथेचा प्रसार यातून केला जाणार आहे. कौशल्य दिवस या उपक्रमांतर्गत खालील उपक्रमांचे शाळेत आयोजन करता येईल आणि खाली दिलेल्या उपक्रमाचे आयोजन करताना कोणत्या विद्यार्थी कृतीचा समावेश करता येईल याबाबत सविस्तर वर्णन करण्यात आलेले आहे. यामुळे विद्यार्थ्यांमध्ये कौशल्य प्राप्तीसाठी उपक्रमाचे आधीच नियोजन करणे शक्य होणार आहे. विद्यार्थ्यांमध्ये कौशल्य निर्मिती करण्यासाठी खालील उपक्रमांतर्गत अधिकच्या कृतीचा समावेश करता येऊ शकेल. तर आपण हा व्हिडिओ काळजीपूर्वक बघा. एक आहे संवाद कौशल, विक्री कौशल्य व विपणन कौशल्य, मार्केटिंग याची ओळख, उपक्रम आणि भूमिका अभिनय, विद्यार्थी कृती. यामध्ये या अंतर्गत विद्यार्थी संवाद कौशल्य, विक्री कौशल्य संबंधित विविध तंत्रे आणि विपणन धोरण या संदर्भात कौशल्य विकसित करण्यासाठी भूमिका अभिनय या उपक्रमात सहभागी होतील. ग्राहक प्रतिबद्धता व उत्पादन सादरीकरण. यात अभिरूप वातावरण विद्यार्थी ग्राहकांना सेवा उपलब्धतेबाबत माहिती सांगतील. सेवा व उत्पादने याबाबत ग्राहकांना प्रभावीपणे माहिती देतील. ग्राहकांच्या गरजेनुरूप सेवा व उत्पादनाचे वैशिष्ट्य सांगतील. आक्षेप हाताळणे व विक्रीबाबत योग्य निवड उपलब्ध करून देणे. विद्यार्थी ग्राहकांचे आक्षेप अभिरूप वातावरणात आत्मविश्वासपूर्वक हाताळतील. ग्राहकांना खरेदीचा योग्य निर्णय घेण्यासाठी मन वळवण्याच्या तंत्राचा वापर करून विक्रीसाठी उपलब्ध पर्याय सांगतील. ग्राहक ओळख व निश्चितीकरण व बाजार संशोधन. विद्यार्थी लोकसंख्याशास्त्र, मानसशास्त्र, वर्तनावर आधारित वस्तू खरेदी करणाऱ्या ग्राहकांना लक्ष्यगट निश्चित करतील. विद्यार्थी ग्राहकाची प्राधान्ये, स्पर्धकांचे विश्लेषण समजून घेण्यासाठी बाजार संशोधन करतील. मॉक मार्केटिंग कॅम्पेन डेव्हलपमेंट. विद्यार्थी शाळेतील उपक्रम, कार्यक्रम याबाबत माहिती देण्यासाठी मॉक मार्केटिंग मोहिमेत सहभागी होतील. पोस्टर, फ्लायर्स, मीडिया पोस्ट्स यासारख्या प्रचारात्मक सामग्री विद्यार्थी तयार करतील. आपण हे काळजीपूर्वक वाचायचं आहे. त्या नंबर 3 आहे लक्ष्यगट ग्राहकांना आकर्षित करण्यास व खरेदी प्रक्रियेत गुंतवणूक ठेवण्यास आकर्षक जाहिराती व विविध धोरणाची आखणी विद्यार्थी करतील. यामध्ये हा दुसरा उपक्रम आहे बघा, सांस्कृतिक व ऐतिहासिक जागृती कशी करायची आहे. यामध्ये उपक्रम, कौशल्य आणि विद्यार्थी कृती हे सर्व दाखवलेले आहे. सांस्कृतिक व ऐतिहासिक जागृती उपक्रम, ऐतिहासिक स्थळाला भेट. कौशल्य आहे ऐतिहासिक जागृती, सांस्कृतिक समज, निरीक्षण व विश्लेषण. यामध्ये विद्यार्थी कृती अशी राहील. नंबर 1, या उपक्रमातून विद्यार्थी एखाद्या ऐतिहासिक वस्तूबद्दलचा संपन्न वारसा व विशिष्ट सांस्कृतिक महत्त्व याबाबत माहिती घेतील. नंबर 2, विद्यार्थी ऐतिहासिक स्थळ, तज्ज्ञ किंवा गाईड यांच्या मदतीने वस्तूबाबत माहिती घेतील. यात नंबर 3, विद्यार्थी त्या वस्तूचा इतिहास, ऐतिहासिक पात्र, वास्तुशिल्प, वैशिष्ट्य याबाबत माहिती घेतील. विद्यार्थी यात वास्तुशिल्प अभ्यास, संदर्भ, साहित्य अभ्यास आणि सदर वस्तूचा स्थानिक क्षेत्रातील इतिहास व वारसा यावर होणाऱ्या परिणामाबाबत चर्चा करतील. नंबर 5 आहे ऐतिहासिक वारसाच्या जतन व संरक्षणाचे महत्त्व, त्यांचे भूतकाळातील संस्कृती समजून घेण्यात त्यांचे महत्त्व, समकालीन समाजावर त्याचा होणारा परिणाम याबाबत चर्चा करतील. विद्यार्थी विविध गोळा केलेल्या ऐतिहासिक कलाकृती व वस्तू यांच्या संग्रहातून शाळेमध्ये ऐतिहासिक वस्तू संग्रहालयाचे प्रदर्शन करू शकतील. नंबर 7 आहे विद्यार्थी ऐतिहासिक व्यक्तीचे योगदान याबाबत त्यांच्या उपलब्ध स्मारकातून माहिती गोळा करतील. 8 नंबर आहे स्थानिक इतिहासातील महत्त्वाच्या व्यक्तीचे त्यांचे समाजातील योगदान, त्यांचे कार्य यावर चर्चा करतील व त्यांच्या सन्मानाचे महत्त्व समजून घेतील. पुढे बघा 9 नंबर आहे इतिहास योगदान देणाऱ्या व्यक्ती व वास्तूच्या माहितीतून विद्यार्थी मूल्य व समाजातील योगदान याबाबत माहिती जाणून घेतील. नंबर 3 उपक्रम आहे निसर्ग व शेतीतून अध्ययन. यामध्ये उपक्रम आहे आणि कौशल्य आहे, विद्यार्थी कृती सुद्धा आहे. तर असे विविध उपक्रम या पाचव्या दिवसामध्ये दिलेला आहे बघा, या सप्ताहातील शिक्षण सप्ताहातील. यामध्ये नंबर 4चा उपक्रम आहे घरगुती कामातून शिकणे. यामध्ये उपक्रम आणि कौशल्य हे आपण वाचून घ्या. प्रत्येक उपक्रम आपण समजून घ्या आणि त्याप्रमाणे आपल्याला ही कृती करायची आहे. पुढे बघूया बागकाम आहे. यामध्ये नंतर 6 नंबरचा उपक्रम आहे प्रसार माध्यम आणि करमणूक. यामध्ये उपक्रम, कौशल्य आणि विद्यार्थी कृती. ॲनिमेशन आणि डिजिटली कथा सांगणे, संगणकीय विचार कथा सांगणे, डिजिटल साक्षरता, यामध्ये विद्यार्थी कोणती कृती करणार आहे. त्यानंतर 7 मध्ये आहे डिझाईन उपक्रम, डिझाईन थिंकिंग कार्यशाळा. कौशल्य आहे सहानुभूती, सर्जनशील विचार, समस्या आणि निराकरण. तर शिक्षक मित्रांनो, आपण हे काळजीपूर्वक वाचायचं आहे. मी हे थोडक्यामध्ये वाचतो आहे कारण हा व्हिडिओ खूप मोठा होणार आहे. पुढे बघूया आपण विद्यार्थी कृती यामध्ये काय करतील डिजिटलमध्ये. नंतर ह्या कृती दिलेल्या आहे विद्यार्थी कृती. 8 नंबरचा उपक्रम आहे मातीकाम आणि कौशल्य. यामध्ये उपक्रम कौशल्य आणि विद्यार्थी कृती सुद्धा दिलेली आहे. मातकामातील विविध कौशल्याची माहिती, शारीरिक कौशल्य, सर्जनशीलता, कारक कौशल्य इत्यादी आणि विद्यार्थी कोणती कृती करणार आहे. त्यामध्ये 9वा उपक्रम आहे बांबू कला आणि कार्यशाळा. विद्यार्थी बरेचसे असे कार्यशाळामध्ये सहभाग होत असतात आणि हे काम सुद्धा विद्यार्थी करत असतात हस्तकलेचे. यामध्ये उपक्रम आहे बांबू आणि हस्तकला, कौशल्य आहे शारीरिक कौशल्य, सर्जनशीलता, कारक कौशल्य आणि पर्यावरण जागरूकता इत्यादी. पुढे बघूया आपण विद्यार्थी कृती यामध्ये काय होणार आहे. बांबू क्राफ्ट तंत्र, काय विद्यार्थी कृती करणार आहे, बांबू हस्तकला प्रकल्प आहे यामध्ये बी. आणि 10 नंबरचा उपक्रम आहे बघा पिशवी निर्मिती कार्यशाळा. असे विविध उपक्रम या कार्यशाळेमध्ये दिलेले आहे, या उपक्रमामध्ये दिलेले आहेत. यामध्ये उपक्रम कौशल्य आणि विद्यार्थी कृती सुद्धा दिलेली आहे. चिंध्यापासून पिशव्या बनवणे, शिवणकाम, कारक कौशल्य, सर्जनशीलता आणि विद्यार्थी कुठली कृती करणार आहेत हे सुद्धा यामध्ये दिलेलं आहे. हे विविध उपक्रम आपण बारकाईने काळजीपूर्वक बघायचे आहेत. त्यानंतर आहे 11वा उपक्रम सुरक्षित पाणी उपक्रम आहे पाणी चाचणी कार्यशाळा. कौशल्य, वैज्ञानिक दृष्टिकोन, निरीक्षण आणि विश्लेषणात्मक विचार यामध्ये विद्यार्थी कृती करणार आहेत. त्यानंतर 12वा उपक्रम यामधला मातीची सुपीकता, माती परीक्षण कार्यशाळा. कौशल्य, वैज्ञानिक निरीक्षण आणि माहिती संकलन विश्लेषण यामध्ये विद्यार्थ्याची कृती सुद्धा आहे. आपण हे नीट काळजीपूर्वक वाचायचं आहे. पुढे बघूया आपण 13वा उपक्रम आहे व्यावसायिक आणि उद्योजकांची भेट. यामध्ये उपक्रम व्यावसायिक आणि उद्योजकांची भेट, कौशल्य, व्यवसाय मार्गदर्शन, सहयोग यामध्ये विद्यार्थी कृती दिलेली आहे. त्यानंतर 14वा उपक्रम आहे प्रथमोपचार कार्यशाळा. प्रथमोपचार कार्यशाळा उपक्रम कौशल्य गट आहे, गटकार्य, आरोग्य रक्षण आणि चिकित्सात्मक विचार यामध्ये विद्यार्थ्याची कृती दिलेली आहे, आपण ते वाचून घेऊ शकता. त्यानंतर आहे बघा कौशल्य शिक्षण दिवस उपक्रमाअंतर्गत खालील घटकांचा सहभाग घेण्यात यावा. यामध्ये इयत्ता 6वी ते 12वीचे विद्यार्थी राहतील, पालक आणि शिक्षक, व्यावसायिक समुपदेशक, उद्योजक प्रतिनिधी, शालेय प्रशासनातील घटक आणि शालेय शिक्षणाशी संबंधित व्यक्ती. सदर कौशल्य विषयक उपक्रम राबवण्यासाठी खालील संस्थांचे सहकार्य आपल्याला घेता येईल. यामध्ये नंबर 1 राष्ट्रीय कौशल्य विकास महामंडळ, 2 राष्ट्रीय व्यावसायिक शिक्षण आणि प्रशिक्षण परिषद, number 3 PSS central institute of vocational education आणि नंबर 4 आहे सेक्टर स्किल काउन्सिल, नंतर 5 आहे स्थानिक उद्योग संस्था, 6 नंबर आहे संबंधित शिक्षण संस्था. आता या संबंधित उपक्रमांचा प्रसार आणि प्रचार आपल्याला कसा करायचा आहे, यामध्ये शाळा, समाज माध्यम, स्थानिक प्रसार माध्यम याद्वारे संबंधित उपक्रमाचा प्रसार प्रचार आपल्याला करायचा आहे. यामध्ये अध्ययन निष्पत्ती सुद्धा दिलेली आहे, कोणकोणती अध्ययन निष्पत्ती साध्य होणार आहे आपण ती वाचून घ्यावी.
यानंतर बघा, हे उपक्रम आहेत आणि कौशल्य आणि वर्णन. आपण याचं बारकाईने काळजीपूर्वक निरीक्षण करून आपण याचं वाचन करून घ्यायचं आहे. पुढे बघा, हे स्थानिक वनस्पती आणि प्राणी या निरीक्षण, वर्गीकरण, पर्यावरण आपल्याला कसं करायचं आहे. नंतर विद्यार्थी ठराविक कालावधीत गट कार्यातून वनस्पती आणि प्राण्यांचा प्रजातीचे वर्गीकरण आपल्याला करायचं आहे. आपण काळजीपूर्वक वाचून घ्यायचं आहे. नंतर आहे डिझाईन थिंकिंग कार्यशाळा, समस्या निराकरण, सर्जनशीलता. या उपक्रमाच्या माध्यमे विविध वस्तूंचे उत्पादन करण्याचे डिझाईन किंवा एखादी वस्तू विशिष्ट गरजेच्या पूर्तीसाठी कशा रीतीने वापरता येईल याचा आराखडा विकसित केला जाऊ शकतो. आपण संबंधित हे पत्र निश्चित आपण वाचून घेऊया आणि वाचून आपण याच्यावरती कारवाई करूया. पुढे बघूया आपण याच प्रकारचा हे मातकाम, नवनिर्मिती, आर्थिक साक्षरता, सर्जनशीलता कारक कौशल्य, विद्यार्थी मातीपासून वस्तू तयार करण्याचे साठीचे घटक व पद्धतीबाबत माहिती घेतील, स्वतः मातीपासून वस्तूंची निर्मिती करतील. आपण हे सर्व कौशल्य हे आपण वाचून घ्यायचे आहेत. वरील उपक्रमाची शालेय स्तरावर विद्यार्थी संख्या व स्थानिक परिस्थिती लक्षात घेऊन अंमलबजावणी करणे आवश्यक आहे. या उपक्रमाचा हेतू विद्यार्थ्यांना कौशल्य प्राप्त व्हावा हा आहे. तर आपण हे सर्व उपक्रम नीट काळजीपूर्वक वाचायचे आहेत बंधूंनो. पुढे आहे परिशिष्ट 5वी शिक्षा सप्ताह दिवस 5वा, शुक्रवार दिनांक 26 जुलै 2024. विषय आहे शिक्षणात तंत्रज्ञान दिवस. यामध्ये आपण बारकाईनं वाचन करायचं या पत्राचं, उपक्रमाचं. त्यानंतर राज्यातील सर्व जिल्ह्यांनी खालीलप्रमाणे उपक्रम आयोजन करून कारवाई करावी. आपण काळजीपूर्वक हा जो वेळापत्रक आहे हा वेळापत्रक आपण वाचायचा आहे. सूचना आहे बघा, CIET आणि NCERT द्वारे पुरवलेल्या ऑनलाईन स्वरूपात लिंकद्वारे पाहणे, प्रस्तुती लिंक आपणास नंतर पुरवण्यात येईल. तर हे नीट आपण वेळापत्रक काळजीपूर्वक पाहून याचं वाचन करायचं आहे. पुढे बघूया आपण या ठिकाणी राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांनी CBSE आणि NCERT द्वारे तसेच करोडो विद्यार्थी आणि शिक्षकांनी हे व्यासपीठ स्वीकारलेले आहे. दीक्षा प्रणालीचे वापरात महाराष्ट्र राज्य नेहमीच अग्रेसर राहिलेले आहे. सध्या दीक्षा प्रणालीवर राज्यांकडे खालीलप्रमाणे ई साहित्य अपलोड झालेले आहेत. आपण जर दीक्षा ॲप्लिकेशन डाउनलोड केलेलं असेल तर ते यामध्ये विविध प्रकारचे content, document, institute content, video, YouTube content आणि टोटल QR code या ठिकाणी 40,777 कंटेंट यामध्ये दिलेले आहेत. बघा, आपण काळजीपूर्वक या दीक्षा ॲप्लिकेशनचं वापर करायचा आहे. शिक्षकासाठी सूचना यामध्ये दीक्षा प्रणाली वापरण्यासाठी या ठिकाणी ही लिंक दिलेली आहे, येथे भेट देऊन अधिकची माहिती देण्यात यावी. दीक्षा प्रणाली वापरासाठी खालील लिंक देण्यात आलेली आहे. दीक्षा ॲप डाउनलोड लिंक या ठिकाणी बघा, ही दीक्षा ॲप लावून दिलेली आहे. दीक्षा प्रणालीवर राज्याचे योगदान पाहण्यासाठी येथे आपल्याला भेट द्यायची आहे. याबाबत विद्यार्थी व शिक्षकासाठी प्रश्नमंजुषा आयोजित करून त्याच्या नोंदी जतन करून ठेवण्यात याव्यात. हे खाली आपण नीट काळजीपूर्वक वाचून घ्यायचं आहे. त्याप्रमाणे प्रक्षेपणासाठी दिनांक 15/6/24 पासून प्रक्षेपण करण्यात आलेले आहे. यात वाहिनी MH 113 साठी इयत्ता पहिली ते चौथी, MH 114 साठी इयत्ता पाचवी ते सातवी आणि MH 15 साठी 115 साठी इयत्ता आठवी ते दहावी साठी आणि MH 116 साठी इयत्ता 11वी 12वी आणि MH 117 साठी शिष्यवृत्ती व सातत्यपूर्ण व्यावसायिक विकास प्रशिक्षण असा आशय दररोज सकाळी 9 ते 12 नियमित प्रक्षेपण करण्यात येतो. तसेच दिवसातील उर्वरित वेळेत दर 3 तासात दिवसभर चक्रावर पद्धतीने पुनर्प्रक्षेपण करण्यात येते आणि त्याचे नियोजन पुढील प्रमाणे आहे. या ठिकाणी वाहिन्यांचे क्रमांक दिलेले आहेत, इयत्ता दिलेली आहे, नंतर प्रक्षेपणासाठी आशय दिलेला आहे, माध्यम दिलेला आहे आणि याची वेळ सुद्धा या वेळापत्रकात दिलेली आहे. राज्यातील 35 तंत्रस्नेही शिक्षकांच्या SRG मदतीने तात्पुरत्या स्वरूपात 5 शैक्षणिक DTH वाहिन्यांवर कार्यक्रम प्रक्षेपणाची कार्यवाही पूर्ण करून वाहिन्यांवर नियोजन करण्यात आलेले आहे. सध्या दिनांक 15/6/24 पासून भारत सरकारने BISC संस्था अहमदाबाद यांच्या मदतीने वरील 5 शैक्षणिक DTH वाहिन्यांवर कार्यक्रम प्रक्षेपणासाठी कार्यवाही सुरू केलेली आहे. आपणास प्रस्तुत 5 शैक्षणिक चॅनल पुढील प्रकारे डिश TV, DTH TV व यूट्यूब द्वारा लाभ घेण्यास उपयुक्त असतील. त्याचा तपशील पुढील प्रमाणे आहे. आपण हे काळजीपूर्वक याचं वाचन करायचं आहे. यामध्ये बघा, हे वाहिनी क्रमांक दिलेले आहेत आणि इयत्ता आणि क्षेत्र दिलेले आहेत. डिश TV प्रक्षेपण हे वाहिनी क्रमांक दिलेले आहेत आणि DTH TV प्रक्षेपण वाहिनी क्रमांक या ठिकाणी दिलेले आहेत बघा. त्याचप्रमाणे उपरोक्त 5 वाहिन्या आपणास खालील यूट्यूब लिंकवर लिंक करून ही पाहण्यास उपलब्ध असतील आणि आपण वाहिनी निहाय पुढील प्रमाणे यूट्यूब द्वारा असे बघून सोबत दिलेल्या ईमेलवर आपले बहुमूल्य अभिप्राय देऊ शकता. त्यानंतर वाहिनी निहाय यूट्यूब लिंक व अभिप्रायासाठी ईमेल 2024-25 यासाठी हा वेळापत्रक दिलेला आहे बघा. ग्रेड दिलेला आहे, नेम ऑफ the channel, नंतर यूट्यूबच्या लिंक दिलेल्या आहेत आणि याचा फीडबॅक सुद्धा आपल्याला या ठिकाणी दिलेला आहे बघा. उक्त प्रमाणे राज्यातील मंजूर 5 PM ही विद्या शैक्षणिक वाहिनीसाठी सन 24-25 अंतर्गत इयत्ता पहिली ते 12वी सातत्यपूर्ण व्यावसायिक विकास इयत्ता 5वी 8वी शिष्यवृत्ती विषयासाठी दिनांक 15/6/24 ते 30/4/25 दरम्यान म्हणजे संपूर्ण वर्षभर महिनानिहाय प्रपत्रे व मासिक वेळापत्रक करून कार्यक्रम प्रक्षेपित करण्यात येणार आहेत. तरी आपण आपल्या कार्यक्षेत्रातील जास्तीत जास्त शिक्षक, विद्यार्थी, मुख्याध्यापक, पालक, अधिकारी व शिक्षण तज्ज्ञ यांना उपरोक्त 5 शैक्षणिक चॅनलला लाभ घेण्यास आपल्या स्तरावरून आवाहन करण्यात येत यावे. याबाबत कारवाई अडचणी आल्यास उपरोक्त ईमेल वर सविस्तर लिहिण्यास आदेशित करण्यात यावे. शिक्षकांसाठी खालील सूचना या ठिकाणी दिलेल्या आहेत बघा. या ठिकाणी ह्या लिंक दिलेल्या येथे भेट देण्यास सांगावे व याबाबत अधिकची माहिती देण्यात यावी. याबाबत विद्यार्थी व शिक्षकासाठी प्रश्नमंजुषा आयोजित करून त्याच्या नोंदी जतन करून ठेवाव्यात. दिव्यांगासाठी व्यक्तीसाठी सहाय्यक ठरवणारे ई साहित्य CIET नवी दिल्ली संस्थेमार्फत दिव्यांग व्यक्तीसाठी सहाय्यक करणारे अध्ययन, अध्यापन, योगा व इतर विषयातील ई साहित्य विकसित करून लाभार्थी त्यांना उपलब्ध करून देण्यात आलेले आहे आणि त्याची सविस्तर माहिती आपण या लिंकवरती उपलब्ध आहे. तर आपण हे सर्व पत्र आपण नीट काळजीपूर्वक वाचायचं आहे आणि तशी कारवाई आपल्याला करायची आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी हे स्तरावरील संपादन सर्वेक्षण SLSS नियतकालिक चाचण्या यातून केले जाते आणि सदर माहिती संकलन व विश्लेषण करण्यास यंत्रणेतील सर्व घटकांचा श्रम वेळ खर्च होतो. आपण सर्व हे विद्या समीक्षा केंद्राचे उद्दिष्ट वाचून घ्यायचे आहेत. प्रस्तुत विद्या समीक्षा केंद्र VSK राज्यात प्रभावीपणे अंमलबजावण्यासाठी व कार्यान्वयन बाबत सध्या राज्यामार्फत चॅटबोर्ड प्रणालीद्वारे नियतकालिक चाचण्या पॅट आयोजन विद्यार्थी ऑनलाईन उपस्थित संकलित करून डॅशबोर्ड उपलब्ध करून देण्यात आलेले आहे. नियतकालिक पॅट 2023-24 चाचणीचा तुलनात्मक अहवाल आपल्याला या लिंकवरती उपलब्ध आहे. यात क्षेत्रीय अधिकारी आपल्या जिल्ह्याने माहिती देऊन शोधून यावर आपल्या अधीनस्थ अधिकाऱ्यांशी चर्चा करून योग्य प्रकारची उपाययोजना करण्याच्या सूचना देण्यात याव्यात. शिक्षकांनी विद्यार्थ्यांना वरील लिंकवर भेट देण्यास सांगून अधिकची माहिती देण्यात यावी आणि याबाबत विद्यार्थी व शिक्षकांसाठी प्रश्नमंजुषा आयोजित जतन करून त्यांच्या नोंदी जतन करण्यात याव्यात. तर शिक्षक मित्रांनो, हा पाचव्या दिवसाचा हा व्हिडिओ या ठिकाणी आपण समाप्त करत आहोत. तर धन्यवाद. आपण नीट काळजीपूर्वक या सर्व पत्रांचा आपण वाचन करायचं आहे.